पावसाची सरबरसली धरतीची बिजली काया जलधारा झरझर वाहून पाणी जीवन देई माया कुसुमाग्रजांच्या या ओळी जणू कवठेमांळ शहरातील महिलांच्या पाणी पुरवठ्या संबंधीचाच सा आहे असं वाटतं शहरातील दूषित पाण्याच्या समस्येवर महिलांनी रोहित दादांना आवर्जून बोलावलं शहरात भेडसावणारा पाणी प्रश्न दूषित पाणी पुरवठा काही भागात नळातून येणाऱ्या आळ्या हे सर्व काही दाखवलं आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाचा असणारा हा विषय सोडवण्याची जबाबदारी रोहितदानी घेतली एकविसाव्या शतकात दूषित पाणी पुरवठा असणं दादांना सहन होणं अशक्यच होतं कवठे महांकाळ नगरपालिकेची निवडणूक होताच पहिली गोष्ट त्यांनी हाती घेतली ती म्हणजे पाणी पुरवठा योजना रोहितदादानी जलतज्ञ आणि कन्सल्टंट यांच्यासोबत वेगवेगळ्या उपायांवर चर्चा करत अंतिम एक मार्ग काढला बनगरवाडी तलावामध्ये म्हैसाळ योजनेचं पाणी टाकून शहराचा पाणीपुरवठा प्रश्न कायमस्वरूपी सुटेल हा निर्णय सर्वानुमते घेतला सुमनताई पाटील यांनी या योजनेला मंजुरी दिली पण बनगरवाडीच्या शेतकऱ्यांवर अन्याय होऊ नये याची काळजी देखील घेतली पण शेतकऱ्यांमध्ये गैरसमज निर्माण झाला पण रोहित दादांनी शेतकऱ्यांशी शे चर्चा करून त्यांना विश्वास दिला की शहरासाठी लागणारं वाढीव पाणी जलसंपदा विभागाकडून आरक्षित करूनच योजना राबवली जाईल नमस्कार मी राहुल गणेश जगताप कवटेमांका कवटेमांका शहरामध्ये सातत्यानं अगोदरपासून पाणी प्रश्न हा भेडसावत होता प्रचार दरम्यान फिरत असताना पाण्याची अडचण कुठेतरी थांबली पाहिजे असा विचार करून बंडगरवाडी पाणीपुरवठा योजना रोहितदादांनी सातत्याने पाठपुरावा करून कवटेमकाळ नगर मंजूर करून आणली या योजनेचा फायदा असा की योजनेत प्रति माणसी एकशे पस्तीस लिटर पाणी सर्व नागरिकांना मिळणार आहे आज आपण पाहायला गेलं तर कवटेमंकाळ शहरात पिण्याचं पाणी विकत घेतल्याशिवाय माणसांना पिता येत नाही बंडगरवाडी पाणीपुरवठा योजनेमध्ये ठिकठिकाणी फिल्टरेश फिल्टरेशन पाणी केलं जात आहे यानंतर प्रत्येक नागरिकाला पाणी वापरताही येणार आहे आणि ते पाणी पिताही येणार आहे अशा पाण्याची व्यवस्था आमचे नेते मान्य रोहितदा पाटील यांनी केलेल्या आहे त्यानुसार कवठे मांका शहरातील जादाचे पाणी आरक्षित करून त्यानंतर नगर विकास खात्याच्या माध्यमातून साठ कोटी रुपयांची योजना मंजूर केली सध्या त्याचे काम प्रगतीपथावर आहे लवकरच स्वच्छ आणि मुबलक पाणी कवठेमांकाळ शहराला मिळणार आहे रोहितदादांच्या परिश्रमाने शहराच्या समृद्धतेसाठी एक मोठं पाऊल उचल जात आहे याचा सर्वांनाच अभिमान आहे